बरं, गिफ्ट आवडलं का तुला? आवडलं ना?
इतकं आवडलं की हातात घेऊन चालते ती.
ए सखी, हाय कर ना एकदा.
ये इकडे. पी घे, पी घे, पी घे. अगं बाई.
हा? सगळे ओपन करतात ना गिफ्ट. हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. वाजलेले आहेत 11:30. सकाळी आज मी इतकं पटपट आवरलं, कारण मागच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की मला माझ्या काही मैत्रिणींना भेटायला जायचं आहे. सो कोणत्या स्पेशल मैत्रिणी आहेत हे तर मी तुमच्यासोबत शेअरच करणार आहे, पण थोडासा प्लॅन चेंज झालेला आहे. त्यातली एक जण माझ्याकडे येणार आहे पहिले आणि त्याच्यानंतर मग आम्ही दोघी मिळून सगळ्यांना भेटायला जाऊ. सो असं होईल. तर त्याच्यासाठी मी इतकं पटपट आवरलं की म्हटलं चला, ती यायच्या अगोदर मनूची झोप हे सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत म्हणून. आणि आता असं झालं आहे की पाऊण तास झालं मी मनूला झोका देते, पण तिला झोपायचंच नाही आहे. आणि आता ती आत्ता नाही झोपली, नाही खाल्लं की मग ती इतकी चिडचिड करते दिवसभर. त्याच्यामुळे म्हटलं होतं तिची ॲटलीस्ट झोप तरी झाली पाहिजे अर्धा तास वगैरे. तर तिला नाही झोपायचं. मग आता तिला झोक्याच्या बाहेर काढते. माझ्या थोड्याफार गोष्टी आवरायच्या बाकी आहेत, म्हणजे शेक प्यायचा, त्याच्यानंतर मनूसाठी वरण बनवायचं आहे, तर ते करते आणि मग बाकी सगळं आवरून घेते, कारण तिचा आता झोपायचा काही मूड दिसत नाही. ती झोळीतून अशी उठून बसते आणि आता पाऊण तासानंतर माझाही स्टॅमिना संपलाय झोका द्यायचा. हां, आणि मग माझी चिडचिड होण्याच्या अगोदर मी तिला आता बाहेर काढणार. हम्मा हम्मा म्हणून म्हणून असं तोंड गळून येतं. हां, मी नाही म्हणणार, जा हम्मा हम्मा म्हण, नाहीतर तोंडावर एक बोट ठेवायचं, एक मोठा हाती म्हण, नाहीतर आता काय, हां अशी स्टेअरिंग आपण फिरवत नाही का, तर ते wheels on the bus go round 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 ते गाणं आहे ना, तर आता ते चाललंय की असं असं स्टेअरिंग फिरवायची. आणि हां, ॲक्शन नको करू, लगेच झोपली आहे आणि चालू स्टेअरिंग फिरवायला. <laughs> चलो भेटू. मैत्रिणीचा फोन आला आणि ती बोलली की मी 5 मिनिटात पोहोचते. आणि त्याच्यानंतर माझी जी काही धांदल उडाली ना, म्हणजे मी पटकन मनूला झोक्यातून काढलं आणि त्याच्यानंतर म्हटलं आपली जी काही कामं बाकी आहेत ना तर ती आपण पटापट करूयात. तर कुकर मी पहिलेच लावून दिलं होतं, मला फोडणी द्यायची होती वरण, कारण मग तिच्या मुलीने आणि मनूने दोघींनी पण ते खाल्लं असतं आणि सोबतच मला शेक पण बनवायचा होता. आता हा शेक ना केळीचा मी साधारण 3 आठवडे महिना होत आलं एकदाही मिस नाही केला, कारण मला वेट गेनसाठी मला असं वाटतं की याने बऱ्यापैकी मला मदत होती. आता बाकी डाएटचं होतंच इकडे तिकडे, इकडे तिकडे म्हणण्यापेक्षा मी 50% करते असं म्हटलं तरी चालेल, कारण सगळ्या गोष्टी जेव्हा आपण एकटी करत असतो ना तेव्हा भरपूर गोष्टीचा कंटाळा येतो आणि त्यात स्वतःसाठी काही करायचं म्हटलं ना तर मग तो अजून कंटाळा येतो. पण हा शेक असा इन्स्टंट बनतो ना, त्यामुळे मला हा खूप बरा वाटतो. तर इथे मी 2 केळी घेतल्या, थोडंसं दूध टाकलं, 1 चमचा प्रोटीन पावडर टाकलं, 1 चमचा बटर घालते, 1 चमचा ओट्स टाकलेत आणि सोबतच थोडंसं खजूर टाकले. आता खजूर मी रोज भिजत घालायचं विसरते, त्याच्यामुळे मी आहे तसं टाकून देते आणि शेवटी मग ते आहे तसं राहून जातं, असं होतं. सो इन्स्टंट आहे, तुम्हाला सुद्धा वेट गेन करायचं असेल तर हा मला वाटतं बऱ्यापैकी मदत करतो आणि शिवाय आपल्या शरीरात प्रोटीनसुद्धा जातं.
टाडा! तर ही आहे माझी मैत्रीण पल्लवी आणि हीच आज येणार होती. आता खरं तर बऱ्याच जणी हिला ओळखत पण असतील, कारण माझे जे काही सबस्क्रायबर्स आहेत तर ते हिचेसुद्धा सबस्क्रायबर्स आहेत. त्याच्यामुळे मग हिला बऱ्याच जणी ओळखतात आणि मला बऱ्याचदा कमेंट्ससुद्धा येतात किंवा तिच्यासुद्धा चॅनलवरती कमेंट्स असतात की तू भक्तीला भेटायला कधी जाणार किंवा तुम्ही दोघी कधी भेटणार. सो फायनली तो योग जुळून आला आणि आज आम्ही भेटलेलो आहोत पहिल्यांदा. आत्तापर्यंत आम्ही फोनवरच बोललो होतो बऱ्याचदा, पण आज आमची पहिल्यांदा भेट झाली आणि आज अजून आम्हाला काही मैत्रिणींकडे जायचे, त्यासुद्धा यूट्यूबर्सच आहेत. त्याच्यामुळे मग ती माझ्याकडे आली आणि आम्ही म्हटलं की चला आपण दोघी मिळून मस्त त्यांच्याकडे जाऊयात. पिया,
हाय हाय कर बरं. नाही ना, तू थांब ना 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं.
मला घेऊ दे.
तुला पकडायचंय.
आणि ती ही त्या अनुष्कापेक्षा
आज काय स्कूलला बुट्टी मारली?
हा, आमचं प्रोजेक्ट चाललं होतं.
<laughs>
बापरे, ये ना इकडे.
प्रोजेक्ट सोडून इकडे आली का?
प्रोजेक्ट आमचं रात्री, खूप रात्री हे आला की ठीक आहे, चालतंय, तुम्ही सोमवारी सबमिट करा.
अच्छा, हो बरं झालं.
म्हटलं जाऊ दे आता बरं. किती वेळ चेक करणं झालं, अहो आला का मेसेज, अहो आला का मेसेज, आणि ती बाईने 1:30 वाजता मला रिप्लाय दिला.
एक तर आपलं फायनल नव्हतं होत भेटायचं आणि झालंय तर त्यात परत असं म्हण.
हा हा,
बेटा तू थांब यांच्या जवळ. हा, खरं सांगू ना, मनू कोणाकडेच जात नाही, म्हणजे घरीसुद्धा खूप कमी वेळा ती अशी कोणाकडे तरी जाते, पण ह्या दोघींकडे सुद्धा ती इतकी छान रमली ना, म्हणजे त्या आल्या की लगेचच त्यांच्याकडे गेली, छान असं बघत होती, अशी रडारड नाही काही नाही, छान त्यांच्यासोबत खेळणं चालू होतं.
तुला चॉकी देऊ का मी?
आणि मनूचं असं आहे ना की तिच्या मनासारखं सगळ्या गोष्टी झाल्या की एकदम छान छान तिचं चाललेलं असतं, म्हणजे तिला मस्ती करायला भरपूर आवडते. ती तिचं बालपण खूप छान एन्जॉय करते आणि खरंच मला ते बघून खूप छान वाटतं. आणि ह्या दोघींसोबत सुद्धा ती खूप छान रमली होती आणि मस्त तिची गाडी आणि पियाचं खेळणं हे सगळं चाललेलं होतं. तिचे वेगवेगळे टॉईज पियाला दाखवत होती, म्हणजे किती ती एक्साइटमेंट तिची चालली होती ना की बस. आत्तासुद्धा त्या दोघींचं काहीतरी गाणं म्हणणं चाललेलं आणि त्यावरती डान्स चालू होता, कारण आजकाल आम्हाला डान्ससुद्धा करायला भरपूर जास्त आवडतं आणि त्याच्यामुळे ह्या दोघींची एकदम मस्त कट्टी जमलेली. या माझ्याकडून तुला एक छोटंसं गिफ्ट.
म्हणू
<laughs>
लगेच नको उघडू, राहू दे.
ए, इथे माझं मी काय देऊ तुला?
घे तिच्याकडून म्हणू, देऊ नको तिला.
मनू, तिने तुला चॉकलेट दिलं होतं ना, मग ते गिफ्ट तिच्यासाठी. हां,
रिक्षामध्ये करून.
रिक्षामध्ये खोल.
काय
ती बघ, ती किती एक्सायटेड आहे बघण्यासाठी.
नाही, मी का
चला, बऱ्याच गप्पा मारल्या आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो होतो. शेवटी गप्पा काही कधी संपतच नाहीत. म्हणजे जेव्हापासून पल्लवी आली होती ना तेव्हापासून माझं चालूच होतं किंवा तिचंही चालू होतं. जशी आम्ही फोनवर आमच्या गप्पा होत्या तसंच सेम झालेलं. आमची काही खूप दिवसाची ओळख नाही, पण बऱ्याच पूर्वीपासून मी तिचे व्लॉग्स बघते आणि खरंच व्लॉग्स खूप छान असतात. म्हणजे डेली खरं तर काय टाकायचं ना तो खूप मोठा प्रश्न असतो खरं तर. मी तर शॉर्ट्सच बनवते तरीसुद्धा मला प्रश्न पडतो, पण ती लाँग व्हिडिओ पण टाकते आणि शॉर्ट पण टाकते, त्यामुळं खरंच खूप जास्त मोटिवेशन मिळतं. म्हणजे जेव्हा कधी असा विचार येतो ना डोक्यामध्ये की यार आज काय टाकू मी, आज काय टाकू, तर तेव्हा हिचा व्लॉग बघितला ना कळतं अरे ही पण नाही बाहेर जात कुठे किंवा काही वेगळं नाही करत आहे, घरचंच तर दाखवते, पण तरीसुद्धा व्लॉग्स बघायला किती छान वाटतंय ना. आणि शेवटी सगळ्यांची लाईफ तर सेमच आहे, सगळे घरातच असतात, कोणी खूप काही वेगळं काही करत नाही, पण तरीसुद्धा त्याच्यामधून ना आपण त्या गोष्टी कशा दाखवतोय, कशा सगळ्यांसमोर प्रेझेंट करतोय, काय बोलतोय, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळे खरं तर व्लॉग्स बघायला खूप मजा येते.
आलोय आता, तर आम्ही आलोय तनयाकडे आणि मनूचं बघा काय चाललंय. मनूची लगेच पळायला सुरुवात होते. आज आम्ही भरपूर गप्पा मारल्यात, म्हणजे आम्ही दोघीही सेमच झालोय बडबडीच्या बाबतीमध्ये, त्याच्यामुळे भरपूर बडबड.
मी तर अकेली अकेली बडबड करत असते.
काय केलं अकेली अकेली? आ?
कॉमेडी चालू.
हो का? आणि तू बोर झाली का मग? बोर झाली का बरं? बरं, गिफ्ट आवडलं का तुला? आवडलं ना?
इतकं आवडलं की हातात घेऊन चालते ती, सोडायचंच नाही हातामधून.
तिला एवढी घाई झाली होती, रिक्षातच तिला ओपन करायचं होतं, शेवटी तिने ते ओपनच केलं. हा, आणि मनूला पण सोबत झाली आहे छान फ्रेंड. हा आई ना, आई इकडे तिकडे जायचं आपल्याला, सखीचं घर तिकडे बेटा. मनू पळू नको. मनस्वी. <laughs> मना, सखी, ए सखी, चप्पल कुठे घेऊन गेली सखी?
काय काय?
हाय यू, चप्पल चप्पल.
अरे बापरे, आम्ही किचन मध्ये तोपर्यंत.
ती ती स्वागत करायला आली होती आमचं.
थांब, दे मला, दे दे मला दे.
सगळं कुठून आणली चप्पल?
या या या.
ए सखी, हाय कर ना एकदा.
हाय ये इकडे.
हाय, वाव.
पी घे, पी घे, तिची पी घे. अगं बाई, तिला लाजता पण येतं.
काहीच नाही करणार मी. येतात माझ्याकडे लहान मुलं.
आम्ही देत नाही पिल्लू, अशी पळून
नाही का?
बर नाही.
जाते.
हो का? आता मला सगळ्यांनी क्लिप पाठव, मी शूट नाही करत. चला बसा.
किती किती जण आली बापरे.
सकू बस बस खाली बस.
ही विचारत होती कुठला फ्लॅट आहे नेमका, आता सखी तोपर्यंत तिथपर्यंत आली.
सगळी बाहेरच खेळत असते अगं.
ते भेटू राहिले सगळं गोंधळ गोंधळ.
सगळ्यांचे मोबाईल ऑन सगळे.
हो, काय पाहिजे? बाहेर जायचे. ती बघ कोण आली, ती दुसरी माऊ आली.
बाहेरून बाहेरून तिचा पण व्हिडिओ असेल. नाही, तिचा नाहीये.
त्या
आपणच घेऊ तिला.
सगळे असेच करू लागले.
आता अजून कोण गोंधळ घालते सगळ्यात जास्त?
ह्या जरा स्टेबल असतात है ना.
तुझा आवाज तिथे आला मला, मग म्हटलं चला इकडेच घर आहे.
मनूला दार कुठे सापडलं?
अगं मनू तिथपर्यंत गेली होती बाहेर पळत. काय पाहिजे?
मी शेवटपर्यंत येऊ की नाही असं केलं. अरे काल दिलं, आता यायच्या वेळी वॉमिटिंग झाले.
आज दिलं का वॅक्सिन?
मला येऊ की नको झालं, म्हणजे एक्झॅक्टली त्याच विचाराने
खेळण्यात होऊन जाईल.
हा, तिला तुला काल म्हटले होते तरी नको देऊ.
आले मी. ताप आहे थोडासा. अरे हे पहिल्यांदाच यायचं झालं, बाकी असं
बापरे बाप, म्हणजे एवढी मस्ती चालली होती आमची की आम्ही नॉनस्टॉप बडबड करत होतो. आम्ही पहिल्यांदाच भेटतोय खरं तर, म्हणजे या अगोदर मी तनायला भेटली आहे मनूच्या बर्थडेमध्ये किंवा अंकिताला पण भेटलेली आहे, पण असं सगळेजण आम्ही फर्स्ट टाईम एकत्र भेटतोय, पण तरीसुद्धा अजिबात वाटत नव्हतं की आम्ही फर्स्ट टाईम भेटतोय. इतकी आमची नॉनस्टॉप बडबड चाललेली होती आणि खरंच खूप छान वाटत होतं. म्हणजे सगळं घरातली कामं बाजूला ठेवून, सगळं बाजूला ठेवून आम्ही एकदम आमच्याच धुंदीमध्ये चाललो होतो. आणि शिवाय ना आम्हाला मुलांनी खूप सपोर्ट केला, म्हणजे त्यांचं त्यांचं छान खेळणं चालू होतं, अधूनमधून आम्ही लक्ष देत होतो, पण तरीसुद्धा म्हणावा असा तेवढा काही त्रास दिला नाही, त्यामुळे आम्ही आज एकदम रिलॅक्स होतो.
काय
बघा हे आमचं काय चाललंय. झाडं लावून देते का तुला?
झाड माझे सगळे गेले, घरी गेले होते.
हा, ते
हा? सगळे ओपन करतात ना गिफ्ट.
चॉकलेट.
बघताय ना किती गोंधळ चालला होता, म्हणजे अजिबात याचं त्याला त्याचं ह्याला काही करायचा विषय नाही, म्हणजे आमचं वेगळंच काहीतरी आणि मुलांचं काहीतरी वेगळंच, हे असं चाललेलं. खूप गोंधळ, मजा मस्ती, आम्ही खरंच खूप मजा केली. आणि इथे मी काही गिफ्ट्स आणले होते युगसाठी, त्यानंतर सखीसाठी आणि अनायासाठी वेगळे पझलचे आणले होते. आणि सोबतच पियाला क्राफ्ट खूप जास्त आवडतं, हे मी पल्लवीच्या व्लॉग्समध्ये बघितलं होतं. खरं तर दोघी मायलेकी सेमच आहेत, त्याच्यामुळे मी इथे ना हँगर्स आणले होते, त्याच्यासोबत काही कलर्स पण होते, जेणेकरून आपणच कलर करायचा आणि त्याला नंतर ते हँगर्सला आपले कपडे लावून ठेवायचे. म्हणजे कसं ना एक मेमरी पण राहते खूप दिवसासाठी की हां हे भक्तीने दिलं होतं हे असं काहीतरी. आणि मला आवडतं खरं तर आपण जेव्हा फर्स्ट टाईम भेटतो ना तेव्हा अशी काही गिफ्ट्स किंवा ॲटलिस्ट म्हणजे काहीतरी गोष्ट मी कोणाला तरी देऊ असं मला छान वाटतं, म्हणून मी ते घेऊन गेली होती. त्याच्यानंतर आमच्या सगळ्या गप्पा गोष्टी झाल्याच्यानंतर मस्त आम्ही बाहेरूनच बिर्याणी आणि बाकी अजून काय काय मागवलं होतं ते एन्जॉय केलं. ए सखी, सखी तू मला मावशी म्हण ना, मी तुला चॉकलेट देते, मला मावशी म्हण, मावशी म्हण.
मावशी.
मतलब ही कुठली चॉकलेट देते म्हणल्यावर म्हणती. ये इकडे ये. सखी ना माझ्याकडे आली आणि कडेवर चढते, काय बोलते, मावशी मला चॉकलेट दे ना. कसं मावशी, इतकी गोड म्हणली ना ती, मला इतकं छान वाटलं. आणि म्हणून सगळं तिचं घर बघून येते, कुठे काय कुठे काय, हो ना.
त्यांची पाय.
तनय तुझं घरात सगळे जाळे बिळे निघतात एकदम.
सगळं काढू दे, मी मनूला पुरी स्वच्छ दोघींचं घे, त्यांना काय काम करायचं ते करू द्या.
सगळं. नको परत म्हणतील की तनया लेकरांना सुद्धा सोडत नाही, लेकरांकडून पण काम करून घेते.
नाही बाई, मी फक्त माझ्या वहिनीला त्रास देते. मी माझ्या वहिनीचा खूप छळ मांडलाय. बरं, माझी भाऊजाई काही बोलत नाही.
नाही तू तिकडे बघा, तिकडे
माझी पण वहिनी खूप छान आहे बा, खूपच छान आहे.
बघा.
म्हणजे अनायाचं तर मला
माझ्या वहिनीला मनू नाही ना, ती माझी माहेरी पण जात नाही. ती इथे जाते. दिवाळीला पण तिला बळजबरी हाकलावं लागतं माहेरी आम्हाला. म्हणजे जा थोडं कुटू दे मला, माझ्या भावाचे कान भरू दे थोडे. तिला पण खूप जीव लावते.
सखी तर मला मावशी.
मामी किती जीव लावते ग, किती जीव लावते.
माझी पण म्हणजे मला अनायाला बघायच नाही लागत तिथे गेलं की तीच सगळं जेवण बिवण.
हा, मी
मी सखीला बारीक दिसले तर सखी मला मामी बोलतीये.
माझ्या आईला बोलवायचं म्हटलं की माझी सासूची पण तयारी होते की एवढं लांबून यायचं तुला एकटी कशी
हा
पाय
येऊ, त्यापेक्षा दोघी पण येतो.
मी बारीक दिसले का तुला म्हणून मामी बोलते हो ना.
म्हणजे मला माझ्या आईसोबत कधी मन वाटतं नाही का असं माझी आई आली बा असं.
चला आता पहिले तर पल्लवीला बाय बाय बोलूयात, कारण तिला भरपूर लांब जायचं होतं, त्याच्यामुळे ती म्हटली की मी निघते, कारण मग नंतर रात्र झाली की ट्रॅफिक पण जास्त असतं, त्यामुळे ती निघाली आहे, पण आम्ही चौघी कंटिन्यू करूया. चला bye bye Piya.
घरात
चल पिया, चल.
Welcome to Tanaya's kitchen म्हटलं.
येस.
चहा बनवते तनया किचन, चहा घ्यायला.
कारण तनयाला चहा येत नाही.
कारण तनयाला दुधाचं
तिला दुधाची अलर्जी आहे.
नाही, तनयाला चहा येत नाही.
<laughs> नाही, दुधाची अलर्जी
चहा येतो
नाही, नाही येत चहा मला.
नाही ती दुधाच्या
नाही, मला चहाच नाही करताय.
अजिबात कट नाही करत, एवढी तिला किळस येते.
पदार्थांपासूनच हे आहे.
म्हणून म्हटलं चला मी बनवते चहा.
आणि कोणी माझ्याकडे चहा घेत पण नाही.
हे आमचे पोरं सगळे नुसतं टिकले पाहिजे सगळ्यांना.
सगळी सगळं संपलंय आता.
थोडंसं मेजरमेंट चुकतं
मनू, काय शोधते तू?
म्हणून सगळ्यांचे व्हिडिओ चालू.
नको शोधू प्लीज.
कसं झाला
ते आपण गप्पाच जास्त मारलेल्या आहे.
गप्पा मस्त मस्त झाला, छान.
चहा? तुला कसा वाटला?
छान.
शांत बसली अनया.
तू इतकं शांत
मी चहाच नाही घेत, माझ्याकडे येऊच नको.
चला आता मी घेते चहा. Bye bye.
Bye.
ओ बेटा, चला फायनली आम्ही निघालोय भरपूर गोंधळ करून.
बाय बाय, परत भेटूयात, परत भेटूयात.
हे काही सामान नेहमीच राहायला.
बाय. या आमच्या पोरांनी सोबत आम्ही सुद्धा भरपूर एन्जॉय केलं.
हे काही दिसत तर नाहीये वरती.
बोलायचं तुला काय म्हणतोय? हा
हे तुला दाखवलं बाहेर तो म्हणून.
चला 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 चलो, आलोय आम्ही घरी. आता मनूला भूक पण लागली आहे, झोप पण लागली आहे, दोन्ही गोष्टी झाल्यात. त्याच्यामुळे पटकन तिला असे केळीचे पॅनकेक बनवलेत आणि ते आजकाल आम्हाला खूप आवडतात. हो ना? बसा खाली, मी देते. फक्त केळी. हाय, अच्छा चटका बसला तुला? टीव्ही लावायची. सो फक्त केळी आणि ओट्स मिक्स करायचे, मिक्सरमधून फिरवायचं, वाटलं तर थोडंसं सिनेमन पावडर टाकू शकतो आणि त्याच्यानंतर मस्त लुसलुशीत असे पॅनकेक तयार होतात आणि मुलं आवडीनं खातात पण. इन्स्टंट असं काय पाहिजे असेल तर माझा सध्या हा एकच ऑप्शन चालू आहे. बाकी आजचा दिवस खूप छान गेला. हां, खात खात आजचा दिवस खूप छान गेला. सोबतच छान वाटलं सगळ्यांना भेटून, कारण खूप दिवसानंतर असं कोणाला तरी भेटले, म्हणजे असं ग्रुपमध्ये छान, कारण माझे काही स्कूल फ्रेंड्स किंवा कॉलेज फ्रेंड्स असाही काही ग्रुप नाही आहे. सो हा एक मस्त असा ग्रुप वाटला मला आज. आणि सगळेच जण आम्ही पहिल्यांदा भेटलो खरं तर, म्हणजे मनूच्या बड्डेला आले होता तनया आणि अंकिता, पण तेव्हा असं बोलणं हे काय असं झालं नव्हतं. सो आज पहिल्यांदा भेटलो एकत्र सगळ्याजणी आणि छान असा दिवस घालवला, त्यामुळे छान वाटलं. आणि शिवाय चिलेपिल्ल्यांनी पण एन्जॉय केलं. हो ना मनू, तुला छान वाटलं ना सखीकडे? मस्त वाटलं बघ सखी, मस्त मस्त वाटलं हा मला तुमच्याकडे. <laughs> मस्त मस्त वाटलं एकदम. सो भेटत राहूयात असंच कधीतरी. तुम्हाला सुद्धा आवडेल का बघायला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आणि सोबतच किती शूट केलाय व्हिडिओ माहीत नाही मला, कारण आमचा भरपूर दंगा चालू होता आज. आम्ही दिवसभर फक्त बडबड, मजा, मस्ती आणि पिल्लूंचं पण असं काही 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 चाललं होतं, खाणं पिणं, असं सगळा दिवस छान घालवलाय. चलो भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, खुश राहा आणि बाय बाय. मस्त होता व्लॉग, बाय. <laughs> चलो बाय.